नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बीड जिल्ह्यातील परळी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या परळी विधानसभा मतदारसंघात बीड जिल्ह्यातील परळी तालुका आणि अंबाजोगाई तालुक्यातील बारदापूर, घाटनांदूर या दोन महसूल मंडळाचा देखील या परळी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर नव्यानेच हा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. या अगोदर रेणापूर या विधानसभा मतदारसंघातून गोपीनाथ मुंडे यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे विधानसभेवर आणि दोन हजार नऊला पहिल्यांदाच परळी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक झाली. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या परळी विधानसभा मतदारसंघास दोनशे तेहतीस क्रमांक दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि या सहाही विधानसभा मतदारसंघाचा समावेश बीड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. बीड लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा परळी विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धनंजय मुंडे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख बावीस हजार एकशे चौदा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या भाजपच्या पंकजा मुंडे यांना एक्क्याण्णव हजार चारशे तेरा मते मिळाली होती. अशा प्रकारे तीस हजार सातशे एक मताच्या मताधिक्याने धनंजय मुंडे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पंकजा मुंडे या विजयी झाल्या होत्या, कारण गोपीनाथ मुंडे हे दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते आणि म्हणून परळीतून त्यांच्या कन्या पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली भाजपकडून आणि त्या विजयी झाल्या. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील पंकजा मुंडे याच या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रात महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तरी देखील या मतदारसंघातून प्रमुख लढत ही भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच झालेली दिसून आलं आणि काँग्रेसच्या उमेदवाराने देखील जवळपास चौदा हजार नऊशे शेहेचाळीस मते घेतली होती आणि भाजपच्या पंकजा मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे यांचा या निवडणुकीत पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही कम्युनिस्ट पार्टीला मिळा पार्टीच्या उमेदवाराला मिळाली होती आणि चौथ्या क्र पाचव्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यात प्रमुख लढत या मतदारसंघातून झाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती आणि आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाचे मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर विकास इंडिया आघाडी पक्षाचे उमेदवार होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढल्या कारणाने काँग्रेसच्या उमेदवाराने मोठ्या प्रमाणात मतं घेतली होती आणि त्याचा कुठेतरी फटका धनंजय मुंडे यांना बसलेला दिसून आला दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत. परंतु एकोणीसची निवडणूक ही आघाडी आणि युतीच्या माध्यमातून लढवण्यात आली. आता महायुतीमध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोघेही युतीचे आहेत. युतीकडून असल्या कारणाने महायुती आणि महाआघाडी कायम राहिली तर या मतदारसंघातून पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या दोन पक्षाच्या उमेदवारामध्ये प्रमुख लढत होण्याची शक्यता आहे. आणि दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले तर या मतदारसंघामध्ये चित्र काही वेगळं असेल का, हे आपल्याला येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बघायला मिळेल. आणि विशेष करून आता जे मुंडे बहीण भावाची जी राजकीय शक्ती आहे ती एकत्र झालेली आपल्याला या मतदारसंघातून दिसून येईल. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या बीड लोकसभा मतदारसंघातून मतदारांनी मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र बघायला मिळालं आणि विधानसभेमध्ये पण तेच आपल्याला बघायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.